शाळेमध्ये 100 उठाबशा काढण्यास सांगितल्यानं विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. शाळेमध्ये सहावीच्या वर्गामध्ये शिकणाऱ्या काजल गौंड या मुलीचा मृत्यू झालाय. उशिरा आल्याच्या कारणास्तव महिला शिक्षिकेनं उठाबशा काढायला सांगितलेल्या होत्या. मात्र परिस्थिती चिंताजनक झाल्यामुळे तिला मुंबईच्या जे जे रुग्णालयामध्ये उपचार तिच्यावर सुरू असल्याची माहिती आहे. मात्र या लहान मुलीचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. 8 नोव्हेंबरला दप्तर खांद्यावर घेऊनच उठाबशा काढायला सांगितल्यानं तिचा हा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय.
मेरी बच्ची स्कूल गई शनिवार को, शनिवार से मेरे लड़की का तकलीफी होते होते बढ़ते बढ़ते आज काल मेरी लड़की खत्म हो गई। स्कूल से ही परेशानी बढ़ा, उठा बैठा कराई, उस दिन से मेरे लड़की को तकलीफ ही बढ़ा। और बाकी मेरे लड़की ने खांसी न बुखार न कुछ तकलीफ ही नहीं था, मेरे बच्चे को कुछ भी नहीं तकलीफ होता। वो स्कूल गई, वो लेट हो गया, उसकी वजह से वो लोग पेरेंट्स कराए उठाए बैठे हुए, मेरी लड़की कमजोर, उनको तबीयत ज़्यादा सीरियस हो गया। सब बच्चे को कराए तो सब बच्चे को कम हुआ, हमारे बच्चे को ऊपर ज़्यादा हो गया।
असं जे इलिगली जे म्हणजे सोसायटीज आहे या स्कूल्स आहे यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे आणि ती मुलीला जस्टिस भेटायला पाहिजे. त्यासाठी आम्ही स्टँड आहे आणि एंडपर्यंत आम्ही असणार.
माझी मागणी एवढीच आहे की त्या मुलीच्या घरच्यांना न्याय दिला पाहिजे आणि याला जे जबाबदार आहे संस्था चालक आणि जे शिक्षक शिक्षिका यांच्यावरती 304 अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे. आणि शासनाकडून ती मुलगी गरीब आहे, एकदम वंचित घटकातली मुलगी आहे, तर तिला शासनाकडून एक ठोस मदत दिली पाहिजे आणि अशा या शाळा बंद केल्या पाहिजे.
आणि या घटनेविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपाचे आमदार स्नेहा दुबे आहेत. स्नेहाताई, आपण बघू शकतोय धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. एका शाळेत उठाबशा काढण्यास सांगितल्यानं विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तुम्ही या घटनेची दखल घेतली आहे का?
नमस्कार. मला ही घटना कळलेली आहे आणि मी गटशिक्षण अधिकारी आणि इथले पोलीस PI Ghuge sir यांच्याशी मी बोललेली आहे. ही घटना अतिशय संतापजनक आणि खूप दुर्दैवी अशी घटना आहे. त्यामुळे ह्याची सखोल चौकशी करून आता जे जे हॉस्पिटलमध्ये त्या छोट्या मुलीचं पोस्टमार्टम होतं आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यानंतर तिथे ADR दाखल ऑलरेडी झालेला आहे. पण ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तिच्या मृत्यूमागचं खरं कारण काय आहे हे शोधणं गरजेचं आहे. आणि जर ती शाळा आणि शाळेचे शिक्षक यामध्ये दोषी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी पोलिसांनाही दिलेल्या आहेत आणि गटशिक्षण अधिकाऱ्यांशीही तसं बोलणं झालेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणावर आमचं लक्ष आहे आणि त्या कुटुंबाला, तिच्या आईवडिलांना संपूर्ण सहाय्य आमच्याकडनं केलं जाईल आणि कुठचीही म्हणजे कोणालाही कोणीही असेल तर त्यांची गय केली जाणार नाही, एवढी मी खात्री देते आपल्याला.
हो स्नेहाताई, मात्र ही चिंताजनक अशी बातमी म्हणावी लागेल. एका महिला शिक्षिकेकडून असा प्रकारचा प्रकार घडतो आहे, त्यामुळे पालकांसाठी सुद्धा ही चिंताजनक अशी बातमी म्हणावी लागेल सगळ्या.
नक्कीच. मीही एक पालक आहे. माझीही मुलं शाळेत जातात आणि आपण शाळेमध्ये मुलांना शिकण्यासाठी पाठवतो. म्हणजे घरात आई वडिलांनंतर शिक्षक हे मुलांचे तिथे पालक असतात आणि त्यांच्याकडनं जर अशी घटना होत असेल तर त्यांची गय केली जाणार नाही आणि ही अतिशय संतापजनक घटना आहे. त्यामुळे याची चौकशी होणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच नीनाताई, खरं तर चौकशी दरम्यान नेमकी काय माहिती समोर येते हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आणि याच संपूर्ण घटनेविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विपुल पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. विपुल, नेमकं काय खरं तर घडलेलं होतं आणि पोलिसांकडून या संदर्भात नेमकी काय माहिती मिळते?
8 नोव्हेंबरला या विद्यार्थी ही शाळेत येत असताना उशीर झाल्यामुळे एका शिक्षकांना तिला दप्तर खांद्यावर घेऊन 100 उठ्या बशा काढण्यास सांगितलं होतं आणि त्यामुळे त्या मुलीला त्रास झाल्यानंतर ती शनिवारी तिची तब्येत खालावली आणि त्यानंतर तिचा उपचार दरम्यान मृत्यू झालेला आहे. मात्र या प्रकारामुळे वसईतील संपूर्ण हे पालक या प्रकारामुळे नाराज झालेले आहेत आणि अशा शिक्षणाच्या कामा केलेल्या शिक्षेमुळे एकदम या परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. आज संध्याकाळी तरुणीची जे मृतदेह आहे तो नाला वसईमध्ये आणण्यात येणार आहे. नेमकं आता या शिक्षकावरती नेमकी काय कारवाई केली जाईल पोलिसांकडून हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच विपुल, आपण बघतोय जे नातेवाईक आहेत ते सुद्धा या प्रकरणासंदर्भात आक्रमक झालेले आहेत, त्यांची नेमकी काय मागणी आहे?
जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ते मृतदेह ताब्यात घेणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज संध्याकाळी ते आपला मृतदेह घेऊन त्या शाळेमध्ये जाणार असल्याचं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलेलं आहे.
नक्कीच नक्कीच विपुल, खरे तर चौकशी दरम्यान एकंदरीत काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.